नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी एक भव्य दिव्य मैदान अ, संपन्न होत आहे. तसेच मित्रांनो, अजून एक मैदान होत आहे, ते म्हणजे शहीद वीर जवान अमर शामराव पवार यांच्या स्मरणार्थ भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त बावडा केसरी मित्रांनो भव्य दिव्य अ, ओपनचं मैदान मित्रांनो, हे सुद्धा मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. मित्रांनो, सुंदर बॉस नक्की कोणत्या मैदानात आला आहे? तर मित्रांनो, या बावडा केसरी मैदानामध्येच मित्रांनो आज सुंदर बॉस दाखल झाला होता. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती आणि या बावडा केसरी मैदानामध्ये एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती मित्रांनो या मैदानाचं प्रक्षेपण आहे. सुंदर बॉस आणि पिस्तूल आज गट क्रमांक तेरामध्ये पाळले आणि खुला असा मित्रांनो गटपास केला आहे सुंदर बॉसने आणि पिस्तूलने. तुफान असं स्पीड लागलं आहे गाडीला. पुन्हा एकदा जाऊन बघू शकता, गट क्रमांक तेरा एस टी सी लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. तसेच मित्रांनो, आज दशम हिंद केसरी bakasur आणि विठ्ठलांचा तेजा ही जोडी मित्रांनो आज आपल्याला स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये पळताना दिसली, गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरती. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्र लाईव्हवरती. तर मित्रांनो, आज आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.